पोलीसांच्या नाकाला नाका देणारा गुन्हेगार अखेर जेरबंद, तेलंगणात ‘ऑपरेशन ट्रॅप’ यशस्वी. शिरपूर पोलीस स्टेशनमधून पोलिसांच्या हाताला झटका देत कस्टडीतून पळून गेलेला अट्टल गुन्हेगार गोपाल विजय पवार याला वाशिमच्या स्थानिक गुन्हे शाखेने एलसीबी तेलंगणातून थरारक कारवाईत जेरबंद केले. जबरी चोरीच्या गुन्ह्यात अटक झालेल्या या सराईत आरोपीने न्यायालयीन कस्टडीतून फरार होऊन पोलिसांना मोठे आव्हान निर्माण केले होते. आरोपी कोणताही मोबाईल अथवा डिजिटल साधन न वापरत असल्याने त्याचा शोध घेणे अधिकच कठीण बनले होते. शिरपूर पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या फरारीसंबंधी स्वतंत्र गुन्हा दाखल असतानाच वाशिम स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला गोपनीय माहिती मिळाली की आरोपी उटनूर, जिल्हा आदिलाबाद, तेलंगणा येथे येणार आहे. त्यानंतर पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या सूचनेनुसार विशेष पथकाची तातडीने उभारणी करण्यात आली. पथक 26 नोव्हेंबर रोजी उटनूर येथे दाखल झाले आणि गुप्त देखरेख व रणनीती आखत आरोपीच्या हालचालीची खात्री करून घेतली. 27 नोव्हेंबर रात्री निर्णायक क्षण आला. आरोपी अत्यंत चतुर असल्याने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने वेषांतर करून परिसरात जाळे पसरवले. आरोपी दिसताच पथकाने वेगाने पण शिताफीने धडक कारवाई करत त्याला क्षणार्धात ताब्यात घेतले. या ऑपरेशन दरम्यान कोणतीही गडबड न होता अट्टल गुन्हेगाराला पकडण्यात स्थानिक गुन्हे शाखेने कौतुकास्पद व्यावसायिकता दाखवली. आरोपीला तेलंगणातून महाराष्ट्रात आणून शिरपूर पोलीस स्टेशनकडे सुपूर्द करण्यात आले असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक इम्रान खान पठाण करीत आहेत. प्राथमिक चौकशीत आरोपीने इतरही घरफोड्या व जबरी चोरीचे गुन्हे केल्याची शक्यता असून तपासाचा आवाका वाढवण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुज तारे, अपर पोलीस अधीक्षक लता फड व उपविभागीय पोलीस अधिकारी नवदीप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पथकात पोलीस निरीक्षक प्रदीप परदेसी, सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बांगर, अंमलदार गजानन झगरे, गजानन गोटे, दीपक घुगे, अमोल इरतकर, संदीप दुतोंडे, चालक सुनील तायडे तसेच सायबर सेलचे किशोर इंगोले व प्रतीक्षा एकाडे यांचा समावेश असून या सर्वांच्या अथक प्रयत्नामुळे फरार आरोपीला पकडणे शक्य झाले.